नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय कोल्हापुरी व्हेज पांढरा रस्सा. कदाचित तुम्हाला असं वाटण्याची शक्यता आहे, नॉनव्हेज पांढऱ्या रस्स्याची चव व्हेज पांढऱ्या रस्स्याला थोडीच येणार आहे. जर कोणाला असं वाटत असेल तर काय करायचं, नॉनव्हेजच्या ताटातील तांबड्या रस्स्या शेजारी ही पांढऱ्या रस्स्याची वाटी ठेवायची आणि त्यांना सांगायचंच नाही की हा व्हेज पांढरा रस्सा आहे. ते सांगायचं तात्पर्य असं की हा व्हेज पांढरा रस्सा नॉनव्हेज पांढऱ्या रस्स्याच्या तोडीस तोड असतो, अगदी तुसभरही कमी नसतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. अगदी हुबेहूब नॉनव्हेज पांढऱ्या रस्स्याच्या चवीचा व्हेज पांढरा रस्सा.
कोल्हापुरी व्हेज पांढरा रस्सा बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला भिजवलेले एक वाटी मसूर घ्यायचे. कोमट पाण्यामध्ये मसूर भिजवले असता चार तासात अगदी ते सहज व्यवस्थित भिजतात.
याबरोबरच आपल्याला कोमट पाण्यामध्ये एक टेबलस्पून पांढरे तीळ, एक टेबलस्पून खसखस आणि आठ दहा काजू भिजत घालायचे.
जर तुम्हाला खसखस, पांढरे तीळ आणि काजू भिजवायचे नसतील तर गरम पाण्यामध्ये पाच मिनिटं ते उकळीतून काढायचे, म्हणजे मस्त शिजतात. आता हे मसूर आपल्याला कुकरमध्ये घालायचे आणि त्यामध्ये एक वाटी पाणीसुद्धा घालायचे
आणि मोठ्या आचेवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात.
मोठ्या आचेवर दोन शिट्ट्या करून घेतल्यानं सुद्धा आपले मसूर अगदी व्यवस्थित शिजतात, म्हणजे तीन चार शिट्ट्या करण्याची गरज नसते. हे पहा, आपले मसूर अगदी दोन शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित भिजलेत. पहा बरं कसा गाळा झालाय तो.
या मसूरबरोबर तुम्ही मुठभर स्वीटकॉर्नसुद्धा शिजण्यासाठी घातले ना तर आपल्या पांढऱ्या रश्श्याला खूप छान आणि वेगळी चव येते.
आता हे शिजवून घेतलेले मसूर आपल्याला पावभाजीच्या स्मॅशरनं अगदी व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे किंवा यामध्ये तुम्ही पाव वाटी पाणी घालून दहा बारा सेकंद मिक्सरवर देखील फिरवून घेऊ शकता. हे पहा, आपले मसूर अगदी व्यवस्थित स्मॅश झालेले आहेत. आता ते बाजूला ठेवून द्यायचे.
आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि त्यामध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घालायचे. लक्षात ठेवा, आपल्याला इथे साजूक तुपाचाच वापर करायचा आहे, तेलाचा नाही. साजूक तूप वितळलं की हे पहा, आपल्याला यामध्ये काही गरम मसाले घालायचे ते असे एक तमालपत्र, अर्ध स्टारफूल, चार पाच काळी मिरी, पाच सहा लवंग, एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन हिरवी वेलची, एक मसाला वेलची आणि अर्धा टीस्पून शाही जिरं. आपलं साजूक तूप गरम झालंय. आता सर्व गरम मसाले आपण यामध्ये घालूया आणि मंद आचेवर फक्त अर्धा मिनिट परतून घेऊया. लक्षात ठेवा, आपण जे हे गरम मसाले वापरलेत ना ते सगळे असायला हवेत. या गरम मसाल्यांमुळेच आपल्या व्हेज पांढऱ्या रस्स्याला खरी चव येणार आहे. हे पहा, आपले गरम मसाले तडतड उडू लागलेत, याचा अर्थ ते अगदी व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता यामध्ये दोन टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि ही पेस्टसुद्धा आपल्याला फक्त अर्धा मिनिट मंद आचेवर परतून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला या आलं लसणाच्या पेस्टचा रंग बदलू द्यायचा नाही आहे, परंतु आलं लसणाची पेस्ट कच्चीसुद्धा राहता कामा नये आणि तिचा उग्र दर्पही निघून जायला हवा. हे पहा, आपली आलं लसणाची पेस्ट परतून झाली आहे. आता यामध्ये आपण बारीक केलेले म्हणजे स्मॅश केलेले मसूर घालायचे आहेत. एक तिखट हिरवी मिरचीसुद्धा घालायची आहे आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला हे सर्व जिन्नस फक्त मिक्स करून घ्यायचे आहेत, ते परतून घ्यायचे नाही आहेत, अन्यथा आपल्या पांढऱ्या रश्श्याचा रंग बदलेल. मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तरीसुद्धा जर तुम्हाला पाणी आणखीन हवं असेल तर तुम्ही फक्त अर्धी वाटी पाणी यामध्ये आणखीन ॲड करू शकता.
पांढरा रस्सा हा पातळच असतो, खूप घट्टसर असा नसतो. पाणी घातल्यानंतर मंद आचेवरच याला आपण ढवळत ढवळत उकळी आणायची आहे. आणि उकळी आल्यानंतर हे पहा, आपण जे खसखस, पांढरे तीळ आणि काजू भिजत घातले होते ना, त्यांची अर्धी वाटी पेस्ट तयार झाली आहे, ते यामध्ये घालायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित मंद आचेवर मिक्स करून घ्यायची आहे. आता मंद आचेवरच हे मिश्रण आपल्याला पाच मिनटं एकसारखं ढवळत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे, ते अजिबात खाली लागता कामा नये. अशा प्रकारे मंद आचेवर मिश्रण एकसारखं ढवळत राहिल्यानं पांढरे तीळ, खसखस आणि काजू व्यवस्थित शिजतात. ते रश्श्यामध्ये एकरूप होऊन आपला रस्सा दाट होण्यास मदत होते आणि त्यांचा तेलकट उग्र दर्पही निघून जातो. हे पहा, आपल्या रश्श्याला खळखळून उकळी आली आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर घालायची आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पाहताय ना तुम्ही आपला रस्सा कसा दाटसर झाला आहे ते. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला याला पाच मिनटं दरदरून एक वाफ काढायची आहे. अशा प्रकारे पाच मिनटं दरदरून वाफ काढल्यानं आपले सर्व गरम मसाले यामध्ये व्यवस्थित मुरतात. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. सर्व मिश्रण चमच्याच्या साहाय्यानं पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे पहा, आता यामध्ये आपण दोन मोठ्या वाट्या नारळाचं दूध घालायचं आहे आणि हे दूधसुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण एक मोठा नारळ घेतला असता त्याच्या पावभागापासून दोन मोठ्या वाट्या दूध तयार होतं. दूध तयार करताना मी काय केलं आहे, ओल्या खोबऱ्याचा पाठीमागील ब्राऊन रंगाचा जो काळपट भाग असतो ना, तो सालकटरच्या साहाय्यानं काढून घेतला. खोबरं किसून घेतलं. किसलेलं खोबरं मिक्सरच्या भांड्यात घातलं, त्यामध्ये एक वाटी कोमट पाणी घातलं. तयार झालेलं दूध सुती कापडानं गाळून घेतलं आणि उरलेला जो चव असतो ना तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला. पुन्हा एक वाटी पाणी घातलं आणि पुन्हा फिरून घेतलं आणि ते पुन्हा गाळून घेतलं. अशा प्रकारे अडीच वाट्या नारळाचं दूध तयार झालं. नारळाचं दूध काढताना नेहमी हलक्याशा कोमट पाण्याचा वापर करायचा, म्हणजे आपल्या नारळाचं दूध पटकन तर तयार होतंच, शिवाय खोबऱ्याचा सर्व अर्क त्यामध्ये उतरतो. दूध घातल्यानंतर सर्व मिश्रण चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला या मिश्रणाला मंद आचेवर खळखळून उकळी आणायची आहे. हे पहा, आपल्या मिश्रणाला खळखळून उकळी आली. आता गॅस बंद करायचा आहे. आपला कोल्हापुरी व्हेज पांढरा रस्सा तयार झाला आहे. तयार झालेला हा रस्सा आपण एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. सुगंधी गरम मसाले, खसखस, पांढरे तीळ, काजू, नारळाचं दूध आणि साजूक तूप यांचा अरोमा घरभर काय दरवळला आहे म्हणून सांगू. दिसतोय ना आपला पांढरा रस्सा अगदी नॉनव्हेजच्या पांढऱ्या रश्श्यासारखा. आणि फक्त दिसतोच आहे असं काही नाही, तर चवीला सुद्धा त्याच्यापेक्षा अगदी तूचभर सुद्धा कमी नाही आहे. तुम्ही जर नॉनव्हेजच्या ताटामध्ये तांबड्या रश्श्या शेजारी ही वाटी ठेवलीत ना, तर कोणाला कळणारही नाही आहे की व्हेज पांढरा रस्सा आहे तो. तुम्ही एकदा असा प्रयोग तर करून पहा.
तुम्ही सुद्धा एकदा अशा प्रकारे कोल्हापुरी पांढरा व्हेज रस्सा तयार करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.